शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे मागील आठवड्यातील सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका 2050 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव स्थिर राहिला आहे. हरभरा 6185 रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर 8170 रुपये प्रति क्विंटल. तुरीचे भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहेत. सोयाबीन 4100 रुपये प्रति क्विंटल. कापूस 7150 रुपये प्रति क्विंटल. कांदा 2050 रुपये प्रति क्विंटल. कांद्याचा भाव 40 टक्क्यांनी घटला आहे. टोमॅटो 1450 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटोचा भाव 1 टक्क्यांनी घटला आहे. हळद 12,479 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या किमतीत घट झाली आहे. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी समोरील QR code scan करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.